Periods मुळे महिला घेतात नवऱ्यावर संशय, तर कधी घेऊ शकता स्वतःचा जीव? हो, तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, तुम्हाला असं वाटत असेल की मी काय बोलतेय, पण हे मी नाही तर डॉक्टर स्वतः म्हणतायत. आपल्या शरीरात प्रोलॅक्टिन हे हार्मोन्सच्या कमी जास्त लेवलने खरं तर महिलांच्या मानसिक आरोग्यावर परिणाम होत असतो. कसा काय, या व्हिडिओमधून जाणून घेऊयात.
प्रोलॅक्टिन म्हणजे एक मिल्क हॉर्मोन असतो, तो जर का एलिव्हेटेड असला तरी स्कॅन्टी पिरियड येतात. त्याच्याबरोबर मूड स्विंग्स, इरिटेबिलिटी, चिडचिडेपणा, रडू येणं, हळवेपणा, कधी कधी तर इतक्या एक्सटेंटवर जातं की त्यांना सुसायडल किंवा होमिसायडल टेंडन्सीजसुद्धा येऊ शकतात.
बापरे.
आपण रिसेंटली पेपरमध्ये वाचलं की काहीतरी कुठल्या तरी आईनी 4 वर्षाच्या मुलाचं काहीतरी घात केला, एक 4 दिवसापूर्वीच आपण ही इन्सिडेंट पाहिली. तर हे ॲबनॉर्मल जे सायकोलॉजिकल बिहेवियर असतं हे हॉर्मोनल इम्बॅलन्समध्ये सुद्धा होऊ शकतं. हे फक्त सायकॅट्रिक डिसऑर्डर नाही आहे, तर ह्याच्यामध्ये प्रोलॅक्टिन एक्सेसची चाचणी करणं फार जरुरी आहे.
पण हे मेंटली कसं अफेक्ट करतं एक्झॅक्टली?
कारण प्रोलॅक्टिन हॉर्मोन हा मेंटली पेशंट्सना अफेक्ट करून मग त्यांना मूड स्विंग, चिडचिडेपणा, मग नवऱ्याचा फोन चेक करणं, मग तो कोणाशी बोलतोय, मग त्याला ट्रॅक करणं, ऑफिसमध्ये फोन करणं किंवा नवऱ्याच्या ड्रायव्हरला फोन करणं की नवरा कुठे आहे काय, हे सगळा वेडेपणा थोडासा पिरियडच्या आधी प्रीमेन्स्ट्रुअल सिंड्रोममध्ये किंवा हायपर प्रोलॅक्टिनेमियामुळे होतो.
बापरे.
आणि मी बऱ्याचदा माझ्या जेव्हा सायकॅट्रिस्ट फ्रेंड्सबरोबर ट्रीट करते पेशंट्सना, तेव्हा ते मला क्लिअरली म्हणतात की रंजना हे बघ, हे स्किझोफ्रेनिया किंवा हे अजून काही दुसरं नाही आहे, पण हे प्रोलॅक्टिन एक्सेस आहे. आणि मग त्यांना आम्ही जेव्हा ते प्रोलॅक्टिन करता टॅबलेट्स देतो तेव्हा ते अतिशय नॉर्मल होतात.
बापरे, strange.
तर हे बघणं फार जरुरी आहे. आणि ज्यांना पण ॲबनॉर्मल, म्हणजे समजा तुम्हाला वर्क एन्व्हायरमेंटमध्ये कळलं की किंवा एखाद्या बॉयफ्रेंडनी किंवा नवऱ्यानी सांगितलं की नाही डॉक्टर, ही पिरियडच्या आधी इतकी चिडचिडेपणा करते आणि मग सडनली पिरियड आला की काम होऊन जाते, पण तिचं बिहेवियर जर का फार ॲबनॉर्मल व्हायला लागलं तर प्लीज तिला मेडिकल सुपरविजनला आणा, तिचे प्रोलॅक्टिन लेवल्स करा आणि तिला ट्रीट करून तिला नॉर्मल करा, कारण तुमची domestic harmony is very important.
So that's all. Periods होणाऱ्या हार्मोनल बदलांचा फरक आपल्या आरोग्यावर कसा होतो तुम्ही या व्हिडिओमधून पाहिलंच असेल. तुम्हाला हा व्हिडिओ युजफुल वाटला का? आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखी हेल्थच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल सो लोकमत सखी हेल्थचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.